स्वराज्य या विधानसभेत या निवडणुकीच्या समोर आम्ही निश्चित येणार आहोत. आमचे उमेदवारसुद्धा तिथं उभे राहतील. किती उभे करायचे हे अजूनही लाईन आमची ठरलेली नाही आहे. त्यासाठी आमची सगळ्यांची बैठक होईल आणि त्यातनं ती लाईन ठरेल. पण स्वराज्य पक्षाच्या माध्यमातून निश्चितपणाने पूर्ण महाराष्ट्रात उमेदवार उभे राहतील हे मला आपल्याला मुद्दाम या प्रसंगी सांगायचं.
या निवडणुकीमध्ये काही तिसऱ्या आघाडीचा प्रयत्न होणार आहे का? आज बच्चू कडू, Rajratna Ambedkar आपल्या सोबत दिसत आहेत, एकत्र कार्यक्रम घेतलेला आहे.
नाही, सगळे पर्याय आपल्याला खुले आहेत. हां, आम्ही महाविकास युती, सॉरी, महायुती आणि महाविकास आघाडीच्या बरोबर जायचं तर काही या मिनिटाला संबंध आमचा येत नाही आहे. तिसरी आघाडीचे सुद्धा पर्याय नाकारता येत नाहीत. आज स्वतः Rajratna Ambedkar साहेब सुद्धा इथं आलेले आहेत. त्यांनी सुद्धा भाषणात त्याच पद्धतीने बोलून दाखवले होते, बोलून दाखवलेले. आणि म्हणून हे टप्पे आहेत, अनेक टप्पे आहेत. त्यातला आज आम्ही दोघे एकत्र आहोत. परवासुद्धा आम्ही एका बाबासाहेब आंबेडकरांच्या एका कार्यक्रमात आम्ही एकत्र होतो आणि ती सुरुवात झालेली आहे, असंही नाकारता येत नाही. पण पर्याय सगळे खुले आहेत या प्रसंगी मला सांगायचं.
अभिजित पाटलांना देखील आपण आज ऑफर दिलेली आहे, काय त्यांच्याशी चर्चा झाली?
नाही, अभिजित पाटलांना पूर्वीच ऑफर दिली होती मी, तुम्ही या म्हणून, पण ते गेले मध्यंतरी लोकसभेच्या निवडणुकीत कुठेतरी. पण असं चालणार नाही आहे. आणि जर जायचं असेल तर ठामपणे तिथं त्यांनी राहायला पाहिजे. आणि जर तिथं पटत नसेल तर स्वराज्याची ऑफर त्यांना केव्हाच त्यांना म्हणजे ओपन आहे. आज इथे स्वराज्यात आले की आम्ही स्वराज्याचं स्वागत करून त्यांना घेऊ.
Manoj Jarange आरक्षणाच्या मुद्द्यावर उमेदवार उभा करणार आहेत, त्यांच्यासोबत काय आपण चर्चा केली का किंवा तसा काही विचार आहे?
मनोज जरांगेंच्या बाबतीत माझी आजही चर्चा झालेली नाही आहे, पण चर्चा होणार याबद्दल सुद्धा मी नाकारू शकत नाही आहे. आणि चर्चा करायला काहीच अडचण नाही आहे, कारण शेवटी त्यांचा दृष्टिकोन आणि माझा उद्दिष्ट हा एकच आहे. कारण काय शेवटी आमच्या पंजोबानेच राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनीच पहिलं आरक्षण दिलं होतं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मग ते घटनेत ते आणलं, अंमलात आणलं. आणि म्हणून मनोज जरांगेंना मी नेहमीच सहकार्य, नेहमीच माझा सपोर्ट राहिलेला आहे. राजकीय चर्चा झालेली नाही, पण राजकीय चर्चासुद्धा लवकरच त्यांच्याशी होईल.
राजे, मराठा आणि ओबीसी वाद कुठंतरी वाढताना दिसतोय. शिव फुले शाहू आंबेडकरांच्या या राज्यामध्ये असा मराठा आणि ओबीसी वाद वाढताना दिसतोय, त्याबाबत आपली भूमिका काय?
नाही नाही, मराठा ओबीसी वाद होऊ नये ही मी या मताचा आहे. ही शाहू महाराजांची, शिवाजी महाराजांचं, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घडवलेलं हे महाराष्ट्र आहे. पण आता कुठेतरी सगळ्यांनी एकत्र बसणं गरजेचं आहे. कारण का शेवटी शिवाजी महाराजांनी सुद्धा ज्यावेळी स्वराज्य स्थापन केलं ते 18 पगड जात 12 बलुतेदारांसाठी स्वराज्य होतं. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी सुद्धा ज्यावेळी आरक्षण दिलं त्यावेळी अनुसूचित जाती, जमाती, ओबीसी आणि मराठा समाजाचा सुद्धा त्या समावेश होता. म्हणून सगळ्या जातीतल्या लोकांना त्याचं त्याचा म्हणजे त्याचा त्याचा आनंद त्यांनी लुटायला पाहिजे, त्यांना सगळ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. या दृष्टिकोनाचा मी आहे. आता कसं बसवायचं हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आज अनेक पक्षांनी आपली भूमिका घेतलेली आहे. त्या पक्षांनी जी भूमिका घेतली आहे ते आरक्षण टिकणार का हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यावर सुद्धा मी लवकरच सविस्तर पद्धतीने मी आपल्याला बोलणार आहे. माझं एकच मत आहे की मराठा समाजाच्या लोकांनी आणि ओबीसीच्या लोकांनी इथं बसायला पाहिजे. इथं मोठा धाकटा भाऊ आता राहिला, आता विषय राहत नाही आहे. या सगळ्या गरीब मराठ्यांना सुद्धा न्याय मिळाला पाहिजे ही माझी भूमिका आहे. आणि म्हणून या टप्प्याटप्प्याच्या सगळ्या गोष्टी सगळ्या आणि क्लिअर होत जातील.
पवार साहेबांनी एकत्र बैठक घ्या, सर्व पक्षीय नेते आणि भुजबळ जरांगे असं आवाहन केलेलं आहे. काय
नाही, पूर्वीच नाही, मला इनिशिएटिव्ह घ्यायचा विषय नाही.
आपण इनिशिएटिव्ह
पूर्वी मुख्यमंत्र्यांनी बोलवली होती, एक 2 किंवा 3 मीटिंग्स बोलवल्या होत्या. मी सगळ्या मिटिंग अटेंड केल्या. शेवट परवाच्या मिटिंगला मी काय गेलो नाही, त्यातनं काय कोणच येत नव्हतं, मी गेलो नाही. पण त्यांनी परत मुख्यमंत्र्यांनी जर मिटिंग बोलवली तर मी निश्चित जाईन. शेवटी गोडी गुलाबीनी सगळ्यांनी सगळ्या समाजातल्या लोकांनी राहायला पाहिजे. पण या गरीब मराठा न्याय कसं मिळवून देणार आहे? म्हणजे नुसतं गोडी गुलाबांनी म्हणायचं आणि त्यांना गरीब मराठ्यांना न्याय मिळवून द्यायचा नाही असं होणार नाही ना. शेवटी शाहू महाराजांचं आपण नाव घेतो ना, मग शाहू महाराजांची भूमिका हीच होती. त्यावेळी 50% आरक्षण शाहू महाराजांनी दिलं होतं. मग आता कसं बसवता येते त्याच्यावर चर्चा व्हायला पाहिजे. किंबहुना तुम्ही वरचं जे 10% आरक्षण दिलं हे कसं टिकवणार ह्याच्यावर चर्चा व्हायला पाहिजे. तुम्ही 10% आरक्षण दिलं, दोनदा तर उडलेलं आहे, मग ते कसं टिकवणार ह्याच्यावर बोलायला पाहिजे. नुसती आपली भूमिका काय, भूमिका काय, भूमिका काय नाही, हे टिकवणार कसं ह्याच्यावर चर्चा व्हायला पाहिजे. तुम्ही या गरीब मराठ्यांना आरक्षण कसं गरीब मराठ्यांना आरक्षण कसं देणार ह्याच्यावर बोलायला पाहिजे. बिहारच्या बाबतीत सुद्धा मध्यंतरी विषय झाला, तो ते टिकलं नाही, त्याच्यावर चर्चा होणं गरजेचं आहे. तर या सगळ्या अशा गोष्टी आहेत जे टप्प्याटप्प्याने स्वराज्य सुद्धा हे सगळ्या गोष्टी क्लिअर करत.
स्वराज्य पक्ष किती जागा लढवण्याची तयारी करतोय?
मी पहिल्या ह्याच्यातच सांगितलं, ते अजून निर्णय झालेला नाही किती सीट्स आम्ही म्हणजे किती लढू, पण लढवणार हे निश्चित आहे.
काय काय
नवीन पक्ष वगैरे काही स्थापन करणार नाही. बाबासाहेबांनी 1956 साली रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ही तयार करून ठेवलेली आहे. आज त्या पार्टीचा कोणी वाली राहिलेला नाही आणि म्हणून हाच पक्ष पुनर्जीवित करून मी महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्रातच नाही, याच्या कमिटीज ऑल ओव्हर इंडिया आहे, हा पक्ष पुनर्जीवित करून मी या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये लोकांसमोर हा पक्ष घेऊन येतो. कारण ज्यांचा रिपब्लिकन विचारधारेशी काही घेणं देणं नाही अशी लोकं संसदेत स्वतःला RPIचे नेते म्हणून घेत चाललेले आहेत आणि म्हणून बाबासाहेबांचा RPI हा आज मी लोकांपर्यंत आणणार आहे.
तुम्ही सगळे जागा लढवणार?
प्रकाश आंबेडकरांनी जी काही भूमिका घेतलेली आहे मराठा समाज आणि ओबीसी समाजाच्या आरक्षणावर, त्याच्याबद्दल आपलं मत काय?
आम्ही मराठा आरक्षणाला त्यापूर्वीच पाठिंबा दिला होता ज्यावेळेस त्यांच्यावर हल्ला झाला होता आणि त्यानंतरही आम्ही त्यांना पाठिंबा दिलेला आहे. त्यांच्या नोंदी सापडत आहेत आणि म्हणून त्या पद्धतीने त्यांनाही आरक्षण मिळालं पाहिजे ही आमची भूमिका आहे आणि त्या पद्धतीने आम्ही काम करत आहोत. आणि सीटांबद्दल सांगितलं तर जितकेही अनुसूचित जातीच्या सीट्स आहेत त्या सगळ्या आम्ही कंटेस्ट करणार आहोत.
आपण धम्म कार्यामध्ये होता इतके दिवस, अचानक राजकारणाकडे वळण्याचं कारण काय?
जी, याचं कारण असं आहे की धम्माच्या माध्यमातून जी सामाजिक क्रांती आम्ही लोकांमध्ये करून चाललेलो आहोत, धम्माच्या माध्यमातून जे लोकांमध्ये जागृती निर्माण करतोय, आमच्या जागृतीचा वापर हा अशा लोकांना होतोय ज्यांचं संविधानाशी काही घेणं देणं नाही. संविधानाची प्रत घेऊन रस्त्यावर फिरणारी लोकं संविधानाचा मुद्दा घेऊन संसदेत जातात आणि त्यानंतर संविधानामध्ये अनेक बदल होत आहेत त्यावर ते बोलतही नाही आहेत. म्हणजे कुठेतरी आमच्या प्रबोधनाचा वापर गैर लोकांसाठी आम्ही करत चाललेलो आहोत आणि म्हणून आज त्या EVM मशीनवर आमचं स्वतःचं हक्काचं बटन असावं याकरिता आम्ही ही राजकीय मुवमेंटमध्ये उतरत आहोत.
नागपूरच्या वाहनतळावरून जे काय झालं होतं त्याच्याबद्दल काय अपडेट तुम्ही त्याच्यात काय?
दीक्षाभूमीसाठी, दीक्षाभूमीला जे काही डेव्हलपमेंटचं काम चाललेलं आहे त्या पद्धतीने तो रोखण्याचं काम झालेलं आहे.
हां.
अंडरग्राऊंड जे पार्किंग्स वगैरे चाललेले आहेत त्या रोखण्याचं काम यशस्वी झालेलं आहे.
ओके.
Thank you.